नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशाच्या रसोई या चॅनलवरती. आणि आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी काळ्या चण्यांची भाजी आणि ती आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये एकदम साधी, सिंपल, सोपी, जास्त काही साहित्य त्याला लागणार नाही आहे आणि तुम्हीसुद्धा एकदम झटपट बनवू शकता अगदी अर्ध्या तासामध्ये. तर चला आपण कृती बघूया आणि कृती बघता बघता मी तुम्हाला जे काही साहित्य वापरलं आहे मी ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला साहित्य मिळेल, सो तुम्ही तिथे बघून रेसिपी बनवू शकता. तर आपण कृतीला आता सुरुवात करूया. गॅस पेटवून घेतला आहे आपण आता आणि त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकूया. तेल आता बऱ्यापैकी गरम झाले, त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक चिमूटभर बोलू शकतो आपण एवढं हिंग टाकूया, मोहरी आणि जिरे. आता ह्याचं क्वांटिटी मी एकदम माझ्या गरजेनुसार घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा जिरे मोहरी गरजेनुसार घ्या, जसं तुम्हाला तडक्याला आवडतं, काही लोकांना आवडतं, काही लोकांना नाही आवडत, तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यातच आपण टाकणार आहोत कढीपत्त्याचे 4 ते 5 पानं. आता इथे टाकूया आपण एक कांदा बारीक चिरलेला. मी एकच क्वांटिटी घेतली, तुम्हाला जशी ग्रेव्ही बनवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा वाटण यूज करणार नाही, त्यामुळे मी फक्त टोमॅटो आणि कांदा यूज करणार आहे. एक कांदा आपण घेतला आहे, गॅस थोडा कमी करायचा आणि कांदा आहे तो चांगला परतून घ्यायचा, जरा ब्राऊन झाला पाहिजे कांदा, एवढा परतून घ्यायचा. आता 2 मिनिटं झाले, 2 मिनिटांनंतर आपण टाकणार आहोत एक टोमॅटो, कारण आपल्याला एकदम थिक ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामुळे टोमॅटो पाहिजे. 2 मिनिटं व्यवस्थित जरा टोमॅटो आपण तेलामध्ये परतून घेऊ. आता कांदा आणि टोमॅटो चांगला वितळून एकजीव व्हावा तेलामध्ये, त्यासाठी तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे मीठ, कारण मीठ गरजेचं आहे आणि मीठ घ्यायचं आहे तुम्हाला तुमच्या चवीनुसार, जास्त खारट करायची नाही आहे भाजी, एकदम कमी मीठ घ्या स्टार्टिंगला, थोडं नंतर कमी पडलं तरी चालेल भाजी तयार झाल्यावरती, ते नंतर टाकता येईल. आता हे 2 मिनिटं जरा आपण असंच परतून घेऊया. कांदा टोमॅटो जरा पातळ झाला ना, त्याची जरा ग्रेव्ही व्हायला सुरुवात झाली ना की मग आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपल्या ॲड करायचे आहे आले लसूण पेस्ट 1 चमचा. त्यानंतर मी हा मिरचीचा ठेचा बनवून ठेवला होता, ही फक्त मिरची आहे मिक्सरवरती बारीक केलेली, तर अर्धा चमचा आपण मिरचीचा ठेचा ॲड करूया याच्यामध्ये आणि आता हे मस्त एकजीव करून घ्यायचं आहे.
आता 2 मिनिटं झालेली आहेत. आपल्याला आता पुढची प्रोसेस करायची आहे, म्हणजे त्यात मसाले ॲड करायचे आहेत. तर आपण आधी हळद घेऊया. हळद छोटा चमचा टाकायचा एक. काश्मीरी मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जरा चांगला रंग आला पाहिजे आणि चांगला रंग जर नाही आला भाजीला तर खायला सुद्धा मजा नाही. धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. आता हे 2 मिनिटं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आपल्याला. मस्त ग्रेव्ही झाली बघा, आता ग्रेव्ही तयार झाली याची. याशी आपल्याला पहिली ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. मसाले चांगले भाजून घ्या 2 मिनिटं. ऑलमोस्ट 2 मिनिटं झालेत, ग्रेव्ही तयार होत आलेली आहे. आता ग्रेव्हीमध्ये काय करायचं आपल्याला, थोडंसं म्हणजे अर्धा पेला पाणी टाकायचं आहे. आता मी अर्धा पेला पाणी टाकलंय. मिक्स करायचं व्यवस्थित एकदम छान असं, हे बघा. आणि यात काय करायचं, जरा 2 मिनिटं थांबायचं, गॅस फास्ट करायचा 1 मिनिट 2 मिनिटासाठी. आणि ह्याचा उकड काढसोपर्यंत जरा थांबायचं, जरा उकळ येऊन द्यायचं या मसाल्याला पूर्ण. 2 मिनिटं झालेत. आता ह्याच्यामध्ये आपण चणे ॲड करून घेऊया. मोड आलेले चणे आहेत, काळे चणे, तर आपण हे ॲड करूया आपल्या ग्रेव्हीमध्ये. आणि 2 मिनिटं चणे चांगले ग्रेव्हीमध्ये फ्राय करून घेऊया आपण. गॅस जरा मोठाच ठेवायचा आहे. थोडासा गरम मसाला तुमच्या गरजेनुसार, जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त सुद्धा वापरू शकता. आणि त्यातच येणार आहे आपला मेन मसाला, आपला घाटी मसाला. तो मी 1 चमचाभर टाकेन, कारण मला तिखट जास्त आवडतं, त्यामुळे मी तर 1 चमचा टाकेन. आणि चवसुद्धा चांगली होते घाटी मसाल्याने. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच यूज करा. तुमचा जो मसाला असेल तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. हा, एकदम मस्त सुगंध आत्तापासूनच यायला लागलाय. तरी अजून भाजी आपल्याला पूर्ण तयार करायची आहे आणि आत्ताच त्या सुगंध एवढा सुटलाय ना की आत्ताच मला भूक लागली. हा, किती मस्त लाल कलर आलाय बघा. आता शेवटची कृती आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे पाणी.
वाटाणे जरा चांगले बुडतील पाण्यामध्ये, एवढं तरी पाणी ॲड करा त्याच्यात आणि एकजीव करून घ्या. पूर्ण मसाला असा पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. बऱ्यापैकी पाणी टाकलंय, थोडंसं अजून ॲड करतो. थोडंसं आटवायचं आहे आपल्याला, नुसता उकळा काढून घ्यायचं नाही, थोडं आटवायला सुद्धा लागेल, कारण जो मसाले आहेत ते चण्यांमध्ये मिक्स झाले पाहिजे, त्याची चव आली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं रस्सा आटवायला लागेल, जास्त रस्सा ठेवायचा नाही, आपण थपथपीत भाजी बनवतोय. मोठा गॅस आपण 5 मिनिट ठेवला आणि चांगला उकळ काढून घेतली आपण भाजीला. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छोट्या गॅसवरती 10 मिनिटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. म्हणजे आता भाजी शिजत ठेवली, त्याला 10 मिनिटं झालेत आणि आता मी गॅस बंद केलाय. आपण झाकण काढून घेऊया आणि आपली भाजी तयार झाली का नाही ते आपण बघूया. आहा, भाजीला टेक्स्चर बघा किती मस्त आलंय. अशा प्रकारे आपली एकदम थपथपीत काळ्या चण्याची भाजी तयार आहे. थांबा तुम्हाला एकदम क्लोजअपमध्ये दाखवतो भाजी कशी झाली. हे बघा, मी थोडं जास्तच आटवलं, तुम्ही जास्त नाही आटवलं तरी चालेल. तुम्हाला थोडा रस्सा पाहिजे असेल त्यासोबत भातासोबत खाण्यासाठी तर तुम्ही थोडं पाणी ठेवलं तरी चालतंय. पण ग्रेव्ही बघा, आपण कोणत्याही प्रकारचा वाटण यूज केलं नाही आहे, काहीच वापरलं नाही, फक्त आपला कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटोने बघा किती ग्रेव्ही आली आणि मी जास्त नाही वापरलं. याच्यामध्ये तुम्ही तिघं चौघं जण आरामात खाऊ शकता, त्यामुळे मी एकच कांदा आणि एकच टोमॅटो याच्यामध्ये वापरला आहे. तर अशा प्रकारे आपली झटपट अशी मस्त महाराष्ट्रीयन स्टाईल झणझणीत चण्याची भाजी तयार आहे. तर मंडळी आता भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन आणि झणझणीत रेसिपीजसाठी. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.